नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 13, अध्याय 6. सर्वोच्च ज्ञानी दशा. जनक उवाच. आकाशवदनन्तोऽहं घटवत् प्राकृतं जगत् इति ज्ञानं तथैतस्य न त्यागो न ग्रहो लयः. श्लोक पहिला. हे मुनिवर, आपण सांगितलेल्या लय प्रक्रिया तर वेळोवेळी माझ्यात कार्यान्वित असतातच, पण त्याही पुढे जाऊन मला तर आता त्या चार प्रक्रियांच्याही पुढचे असे काही विलक्षण घडते आहे असं वाटते, जे मी आपल्याला निवेदन करतो. हे मुनीश्वरा, आपण म्हणता ते अगदी खरंच आहे, पण अहो, मला माझं अस्तित्व खरोखरच इतकं व्यापकपणे सर्वत्र भरून राहिलेलं साक्षात जाणवतं की त्या आकाशाप्रमाणे व्यापक अशा माझ्या अस्तित्वात हे अवघं विश्व म्हणजे केवळ एका घटासारखं आहे, ज्यात परत आकाशच भरून आहे. आता ज्ञानाची हीच अंतिम दशा आपणही सांगितली तेव्हा आता मला कसलाही त्याग, स्वीकार किंवा निरास करण्याचं कारणच नाही. जिथे नाण्याच्या दोन बाजूपैकी एक घ्यायची एक टाकायची असा काही प्रश्नच उरलेला नाही, तिथे आता फक्त माझा मीच व्यापून आहे एवढंच एक सत्य आहे. भूतकाळातल्या स्मृतींवर किंवा अतिखोलवर दडलेल्या संस्कारांमधून उद्भवणाऱ्या प्रेरणांवर आधारित घडणारा व्यवहार मला एक देह, मन, व्यक्तिमत्व यात बांधू शकला असता. भूतकाळातल्या स्मृतींवर किंवा अतिखोलवर दडलेल्या संस्कारांमधून उद्भवणाऱ्या प्रेरणांवर आधारित घडणारा व्यवहार मला एक देह, मन, व्यक्तिमत्व यात बांधू शकला असता. पण आकाशवत निस्तरंग, निराकार, निर्विकल्प, कालातीत स्थितीत ज्याचं अस्तित्व बनलेली आहे त्या माझे व्यवहारही ज्ञानपूर्ण, शांत आणि निर्विकल्पच राहतात. त्यातून हे घ्यावं, हे टाकावं, हे व्हायला हवं होतं, हे व्हायला नको होतं अशा व्यक्तिनिष्ठ प्रतिक्रियांचं जाळं आता उमटू शकत नाही आणि त्यात मी अडकण्याचाही प्रश्न येत नाही. जसं आकाश घटात शिरतं तेव्हा त्याचा स्वीकार करतं असंही नाही आणि मग नंतर त्याग करतं असंही नाही.
जेव्हा आकाश घटात शिरतं तेव्हा त्या आकाशाने त्या घटाचा स्वीकार केला असंही होत नाही आणि नंतर त्यांनी त्या घटाचा त्याग केला असंही होत नाही. किंवा घट फुटल्यावर आतल्या आकाशाचा महाकाशात विशेष काही लय होतो असंही नाही. तसंच या विश्वाशी, त्यातल्या घटनांशी माझा केवळ एक कल्पित संबंध जोडलेला असतो. त्याचं ग्रहण, त्याग किंवा लय करण्याचा काही प्रश्नच येत नाही. महोदधिरिवाहं स प्रपंचो वीचि सन्निभाः इति ज्ञानं तथैतस्य न त्यागो न ग्रहो लयः. आपण सांगितलेली दुसरी प्रक्रियाही इथे माझ्यात खरोखर कार्यान्वित आहे. मी जणू एक अफाट पसरलेला ज्ञप्तीचा सागर आहे आणि हे विश्व माझ्यावरच उमटलेली एक लहानशी लाट आहे. ती उठते, विरते, पुन्हा उठते, अनेक आकार, अनेक रूपं धारण करते, लीलाविलास दाखवते. तिच्यातही माझ्याच ज्ञप्तीचं जल भरलेलं आहे. तरंग आणि सागर याप्रमाणे हा असा अभेद ज्ञानाचाच खेळ माझ्यात आणि ह्या विश्वात चालू असताना मला आता काहीच त्यागावं, घ्यावं किंवा कोणत्याच जाणीवेचा लय करावा अशी आवश्यकता असण्याचा प्रश्नच येत नाही. ज्ञानाची हीच सर्वोच्च दशा आहे असं आपण म्हटल्याने मी खरोखरच शांत झालो आहे. यापुढे आणखी ग्राह्य, प्राप्तव्य असं काहीच नाही. अविद्येतल्या साऱ्या प्रेरणा द्वंद्वातून येत असतात. अविद्येतल्या साऱ्या प्रेरणा द्वंद्वातून येत असतात. त्यात एक घर्षण असल्याखेरीज प्रेरणाच येत नाही, ऊर्जाच निर्माण होत नाही. पण आता ह्या सर्वोच्च ज्ञानी दशेत दोन विरोधी संकल्पनाच नसल्यामुळे अमुक घ्यायचं आणि अमुक सोडून द्यायचं हा प्रकारच उरला नाही. यच्च यावत विश्व म्हणजे माझ्याच अस्तित्व सागरावरचा तरंग, त्याला मी टाकू कसा शकेन आणि त्याचं वेगळं विषय रूपाने ग्रहण करण्याचा तरी प्रश्न कुठे येतो? तहानलेला सागर लाटेला पिऊन घेतो असं कधी होतं का? किंवा लाट उठल्याने सागराला न्यूनपणा येत असता तर तिला विरवून टाकण्याचा आग्रह धरणं ठीक होतं, पण तसंही नसतं. त्याचप्रमाणे ह्या विश्वाचा विलय करून मी स्वतःला शोधायचं आहे असं आता काहीच उरलेलं नाही. आणि ही पूर्ण दशा म्हणजेच तर आपलाच प्रसाद आहे मुनिवर.
अहं सशुक्तिसंकाशो रूप्यवद्विश्वकल्पना इति ज्ञानं तथैतस्य न त्यागो न ग्रहो लयः. आपण सांगितलेली तिसरी प्रक्रिया आपण सांगितलेली तिसरी प्रक्रिया ही माझ्यात कार्यान्वित आहेच. म्हणजे कित्येक वेळा मी एक अफाट पसरलेला पृष्ठभाग आहे ज्यावर हे कल्पित दृश्य केवळ कल्पनेने भासतं असं मला साक्षात प्रतीत होत असतं. अधिष्ठान झाकल्यामुळे विवर्त अथवा प्रतिभास असतो. जसं शिंपला दिसत नाही आणि दृष्टीभ्रमाने त्या जागी चांदीचा तुकडा आहे असं वाटत राहतं, त्याप्रमाणे माझे विशुद्ध सच्चिदानंद स्वरूप माझ्या अगदी जवळच्या मंडळींनाही समजत नाही आणि ते मला हा देह, हा व्यक्ती, हे माझे रूपरंग, या माझ्या लकबी, अमक्या घराण्यात जन्मलेला मी अमुक अशी असंख्य बिरुदं मला चिकटवतात. एवढंच नाही तर अगदी ह्या सध्याच्या वर्तमान काळातही क्षणोक्षणी त्यांना अर्धवटच दिसणाऱ्या माझ्या जीवन प्रसंगांमधूनही काहीतरी अर्धवट गोष्टींचा आधार पकडून त्यावर स्वतःच्याच समजुतीने माझ्याविषयींच्या चांगल्या वाईट प्रतिमा बनवून घेतात आणि ते त्या स्वतः प्रेरित प्रतिमांशीच बोलतात, व्यवहार करतात आणि त्या प्रतिमांना माझं फक्त नाव देत असतात. खरा मी या अत्यंत निराळ्या आयामात हे अत्यंत सुंदर, रसमय, ज्ञानमय जीवन जगणारा मी त्यांना दिसतही नाही. कित्येक वेळा जीव तोडून त्यांना हे सत्य उघड किंवा सूचकपणे दाखवायचा थोडासा प्रयत्नही माझ्याकडनं घडलेला असतो. पण समज अपसमजांचे प्राबल्य, दृढ अविद्या, अर्धवटच काहीसे सत्याभास ग्रहण करून त्यावर प्रतिमा रचण्याचा त्यांच्या चित्ताला जडलेला छंद, व्यवहारातच खेळत राहण्याची आसक्ती यामुळे ते सगळेजण नित्य शुद्ध बद्ध बुद्ध मुक्त शांत अशा मला पाहू शकत नाहीत. शिंपल्याच्या जागी रजत किंवा रज्जूवर सर्प बघण्याचीच त्यांना सवय जडलेली असते. त्यांनी उभारलेले सगळं विश्वही खरं म्हणजे कल्पिताचाच खेळ असतो. आपल्या लहरीनुसार कोणाला आपला मानतील, कोणाला परका, त्यांना त्यांच्या इंद्रियजन्य, मनोजन्य, अभिमानजन्य आणि संकल्पनाजन्य आणि संस्कारबद्ध प्रेरणांमधून काय ग्राह्य वाटेल, काय त्याज्य वाटेल याचा तरी कुठे नियम असतो.
हे जग म्हणजे काही नुसता पंचमहाभूतांचा, म्हणजे नुसते पर्वत, नद्या, वारे, भूमी, समुद्र, आकाश, सूर्य, चंद्र, तारे, प्राणी, वन, अरण्ये, शहरं यांचा समूह एवढंच नाही काही. या साऱ्यांवर हुकूमत सांगणारी मानव जातच तर आपल्या संकल्पनानुसार मानस विश्वाचे आणखी एक अवडंबर उभारते. हजारो वर्षांच्या भाषा, विचार आणि संस्कारांच्या पगड्याखाली मानवी मनाने उभारलेलं विश्व, बाह्य विश्वाला चालणारं हे मानस विश्व केवळ कल्पित आहे, मिथ्या आहे आणि ते असं माईक असल्यामुळे त्यातल्या कशाचंच मनापासून ग्रहण किंवा त्याग करण्याचा संकल्प माझ्या चित्तात उमटतच नाही. त्याचाच एक भाग असणारं माझं शरीर, माझं मन, माझ्या काही लकबी, सवयी, आवडीनिवडी आणि त्यांना हे लोक चांगलं म्हणतात की वाईट इत्यादी कशालाच मी आता सत्यत्व देऊ शकत नाही किंवा त्या संकल्पनांच्या दडपणाखाली त्यापैकी कशाच्याही ग्रहण किंवा त्यागाचा निर्णय करू शकत नाही. ज्या सत्य ब्रह्मरूप अधिष्ठानावर हे समस्त माईक विश्वजाल भासते तेच मी असल्यावर, ज्या सत्य ब्रह्मस्वरूप अधिष्ठानावर हे समस्त माईक विश्वजाल भासते तेच मी असल्यावर खरं म्हणजे आता माझ्या तथाकथित मनोदेहात्मक अस्तित्वाचा आणि ह्या विश्वाचा लय करण्याचा खटाटोप तरी मी का करावा? अहं वा सर्वभूतेषु सर्वभूतान्यथो मयि इति ज्ञानं तथैतस्य न त्यागो न ग्रहो लयः. आणि खरंच हे ग्रहण, त्याग किंवा लयाचं द्वंद्व तरी मी कशासाठी निर्माण करायचं? कारण जोवर मी या देहात वावरतो तोवर हे सगळे माझ्यावरच, माझ्या सच्चित स्वरूपावर वरच उमटणार. त्यामुळे मी त्या सर्व दृश्यात आहेच ना. जसं भिंतीवर चित्र काढलं, मग तो वाघ असो, नदी असो की झाड असो, त्या चित्राच्या कणाकणात ती भिंत आहेच की, आणि ती सगळी चित्र त्या भिंतीवरच आहेत. त्यामुळे भिंतच काढून घेतली तर त्या चित्रांना अस्तित्वच नाही. हे साक्षात अनुभवणं हेच खरं ज्ञान. त्यामुळे प्रत्यक्ष एक एक दृश्य वस्तूचा त्यागच करायला हवा असंही नाही. आणि आता आसक्ती अशी उरतच नसल्यामुळे सर्व दृश्य मिथ्या हे उमगूनच गेल्यामुळे कशाचंही विशेष आकर्षण, प्रीती यांना ग्रहणही होतच नाही. कारण स्वतः गृहीतृ अर्थात ग्रहण करणाराच मिथ्या ठरला.
स्वतः गृहीतृ म्हणजे ग्रहण करणाराच मिथ्या ठरला. हा मनोदेहात्मक गुंताच या मिथ्या विश्वाचा एक भाग म्हणून खोटा ठरला. तेव्हा आता त्याग नाही, स्वीकार नाही आणि सर्वत्र मीच मी स्वरूपतः सुप्रतिष्ठित आहे. त्या अधिष्ठानरूपी भिंतीप्रमाणे चित्राच्या पृष्ठभागी आणि आजूबाजूलाही जिथे चित्र चितारलेलंही नाही तिथे ही भिंत आहेच. तसा मी सर्वत्र विराजमान आहेच. मी लय कशाचा करू, कशात करू आणि का करू? तेव्हा आता त्याग, ग्रहण, लय हेही संपले गुरुदेवा. इति षष्ठोऽध्यायः. हरिः ओम. ह्या भागात इथेच थांबू. नमस्कार.